लोकसभा निवडणूक संदर्भात चर्चा झाली निर्णय घेऊ लवकरच प्रत्येक मतदारसंघात निवडणूक लढवली पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा आहे मात्र निर्णय घेऊ लवकरच ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सगळे तयारी करत आहेत सगळे शांत झाले की मी पण लवकरच अयोध्यामध्ये जाईन काळाराम मंदिरात मी दर्शनासाठी जाईन महाविकास आघाडीमध्ये मी कशाला जाईन तिथे काय आहे नरेंद्र मोदी यांच्यासारखे पंतप्रधान व्हावा असे मी म्हणालो होतो आता मी चाचपणी करतोय ईडी कारवाई जे सुरू आहे भविष्यात हे भाजपला देखील परवडणारे नाही जोपर्यंत मतदार वटणीवर आणत नाहीत तोपर्यंत हे असेच सुरू राहणार सगळ्या मागण्या मान्य झाल्या फक्त आरक्षणाची मागणी झाली नाही सत्तेतील गटबाजी दिसत नाही विरोधी पक्षातील दिसते लोकसभा येऊ द्या त्याच्यातील तडे दिसतील आमचा उघडा कारभार काल पहिला डोस दिला ज्याची पोच नाही त्यांच्या भरवशावर निवडणुका लढवणार नाही चोवीस टाळक्यांवर निवडणूक लढणार नाही बावन्न पत्त्यांचा कट किती दिवस पिचणार लोकांचे मत काय भाजप मनसे युतीवर भाष्य आरक्षण विषय टेक्निकल आहे केंद्राला विचार करायचा तर प्रत्येक राज्यात जावं लागेल इतके सोपे नाही मराठा समाजाच्या लोकांनी विचार केला पाहिजे कसली चौकशी करणार कुणाला बोलवणार मूर्खाचा बाजार सगळा राजकीय अवस्था खालावली तशी पत्रकारितेची मूळ विषयांना हातच लावायचे नाही ते कसं आहे प्रत्येक ठिकाणी आत्ता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधनं अशी पक्षातर्फे लोक सांगत आहेत आता गेले साधारणपणे दोन अडीच महिने झाले असतील था। साधारणपणे आमचे लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत नाही लढवल्या पाहिजेत काय का लढवल्या पाहिजेत का नाही लढवल्या पाहिजेत मला असं वाटतं की जरा थोडंसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागतो मग ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर कधी केलीच पाहिजे काल दिलंय पहिलं निवडणूक लढणार काल पहिला डोस दिलाय किती डोस त्यांच्यावरती आहे पहिला डोस झाले तर व्हॅक्सिन पहिल्या लढणार नाही इतकी नाही प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामधला जर आपण त्याची जर पोच नसेल बरोबर आहे ह्या लोकांच्या जीवावरती अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातले जे काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं काही इच्छा नाही मला आता काही लोकांना बरीच वर्ष झाली राजकारणामध्ये माझ्या पक्षात असतील इतर पक्षात असतील त्याला एक राजकीय पोच येणं म्हणतो आपण त्याला ती जर पोच नसेल तर मला असं वाटतं की ते बावन्न पत्त्याचा कॅट किती काळ पिसायचा ना मी बाहेरही अनेक लोक आहेत जर तरला काय अर्थ नाही आहे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काही अर्थ नाही होई शकतं नाही होऊ शकत काही माहिती नाही ना प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते वेळ का याचे काय तुम्हाला असे काही शाश्वत ठोकताळे त्याला काही नसतात त्या गोष्टीला म्हणजे कोणाला माहिती होतं की कांद्यावरती निवडणूक होईल आणि काहीतरी वेगळं निर्णय येईल कोणाला काही कल्पना नसते या गोष्टींची त्याच्यामुळे आत्ताही काय होईल याचा काही अंदाज बांधणं कठीण आहे पण जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं आज सकाळीच मी कोणाशी की ते बाबरी मशीद बाबरीचा ढाचा तुटणं त्याच्यानंतर दंगली होणं त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट होणं तेव्हा झालेलं मतदान हे रागातनं झालं होतं मतदान आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे काँग्रेसचा मतदार असेल इतर पक्षांचा जो मतदार असेल त्यांनी देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं दोन हजार चौदाला देखील त्या प्रकारचं एक रागातनं झालेलं मतदान होतं आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानात्न किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या उत्तरावरती निवडणूक होणारी ही पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात त्याच्यामुळे त्याचं मतदान कसं होईल काय होईल प्रत्येकजण कसा घेतोय म्हणजे रा प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत मला अजूनही आठवते पंच्याण्णव सालची गोष्ट असेल पंच्याण्णव विधानसभेची गोष्ट महाराष्ट्रामधल्या अनेक काँग्रेसच्या लोकांनी मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं दंगल आणि बॉम्बलासच्या पार्श्वभूमीवरती पण तेच मतदान शहाण्णवला राहील सत्त्याण्णवला राहील अठावणार राहील असं काही नसतं हा पहिली गोष्ट तुमचं काय असतं मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा ते माझं भविष्य नव्हतं बाकीत नव्हतं ते माझं असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे चाचपणी झाल्यावर सांगितलं काय गटबाजी प्रत्येक पक्षात असते सत्तेतली दिसत नाही विरोधी पक्षातली दिसते कारण जरा वोकल असतात विरोधी पक्षातले सत्तेतली ही होत विरोधी पक्षात तुम्हाला कळेल किंवा आता लोकसभा आहेत ना बरोबर की नाही विधानसभा महानगरपालिका येऊ देत तुम्हाला कळतील त्यांच्यातले तडे आणि त्यांच्यातले स्क्रॅचेस आमचा जरा थोडासा कारभार असल्यामुळे दिसतात मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं अनेक मराठी शाळांच्या मी लोकांनाही सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाहीत प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा माझी मुलगी इंग्रजी शाळेमध्ये जावं त्याला इंग्रजी यावं आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमोहन बालमन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मिडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या शंभर टक्के भरलेली शाळाच्या ह्या ज्या काय कारवाया सुरू आहेत हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा आमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला जेव्हा दाम दुमटीने दाम दुमटीने जेव्हा अंगावरती हे येतील दुसरे तेव्हा काय कराल मला असं वाटतं जे काय आत्ता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्याप्रकारे गोष्टी ज्या चालवणं आहे कसं आहे मग इंदिराबाईंच्या इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं तुम्ही करायचं म्हणून तिसऱ्यांनी करायचं असं होत नसतं ना आपण मागे पण म्हटलं होतं की मतदारांना गृहित धरणं म्हणजे मा महाराष्ट्रामध्ये जे झालं तसंच तस बिहारमध्ये दोन हजार वीस पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तिथेही मतदारांना गृहित धरण्यासारखं वाटतं नाही पण मला मतदारांनी या बाबतीत मला सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे जोपर्यंत राजकारण्यांना मतदार जोपर्यंत बटणीवर आणत नाहीत तोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना म्हणजे आपण दहा चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की इस समोरचा परत दहा गोष्टी करायला चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा होतोच ना नाही मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी ह्याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हण आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लो, लो, लोकांचे पाठिंबे आहेत तुम्हालाही माहिती आहेत या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या बोलण्यातही काही पॉईंट नाही कारण तुम्हाला काही उघड गोष्ट नाही ती जशी पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे सरकारने निर्णय घ्यावा मी काय झालेल्या प्रश्नामध्ये मनोज जरांगे पाटील फसले का फसवले गेले सरकारकडून काय माहित <laughs> आहे <laughs> <तुना उपी जाते। laughs> प्रश्न <laughs> मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते परंतु सत्य बघा मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो हो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनातला विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती पर आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही आलात मुंबईमध्ये आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे परत आता दुसऱ्यांदा झालं बरोबर आहे वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत